श्री swamisamarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि सुखी असणार अशी अपेक्षा करते. तर आजचा विषय आपला होणार आहे की आपल्या मुलांसाठी, बरेच मुलांचं शिक्षण होऊन झालेलं असतं आणि नोकरीसाठी, जॉबसाठी खूप प्रॉब्लेम येत असतात. त्यासाठी मी एक उपाय किंवा सेवा जी आहे ती तुम्हाला सांगणार आहे. आपले मिस्टर जे असतात त्यांचं देखील प्रमोशन होत नाही, वरच्या जागेवर जात नाही किंवा मग चार वर्ष झाले, पाच वर्ष झाले, खूप कालावधी झाला तरीही त्यांचं म्हणजे पुढे प्रगती होत नाही, पगारवाढ होत नाही, जिथल्या तिथेच आहेत, अशा काही गोष्टी असतील तर त्यांच्यासाठी मी सेवा सांगेल. पण तुम्हाला सांगेल, सेवा करत असताना ज्या व्यक्तीला प्रॉब्लेम आहे त्या व्यक्तीनेच ही सेवा करायची. जसं मुलासाठी जॉबसाठी तुम्ही म्हणत असणार तर तुमच्या मुलालाच ही सेवा करायची आहे. मिस्टरांचा प्रॉब्लेम असेल तर मिस्टरांनीच ही सेवा करायची आहे. तर छोटीशी अशी सेवा आहे, पण ती नित्य नियमाने तुम्हाला चाळीस दिवस अशी सेवा करायची आहे. नियम वगैरे अटी काय असतील ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे पुढे. पण त्याच्यासाठी तुम्हाला सांगेल, आपल्या मुलांचं टेन्शन आईला आणि वडिलांना खूप असतं आणि मी समजू शकते, त्यासाठी तुम्हाला सांगेल. तर ही सेवा चालू असताना जे काही नियम असतील ते फॉलो करा आणि जी सेवा असते ती नक्कीच करा. पण त्याच्यासोबत आपली महाराजांची जी सेवा असते, नित्यसेवा करणं हे आपल्याला आपलं म्हणजे एक त्याच्यातलं बोललं जातं ना, म्हणजे रोजच्या रोज आपल्या हातून घडायला पाहिजे. नित्यसेवा म्हणजे काय, तर आपले तीन अध्याय आणि जे महाराजांचा नामस्मरण जे करत असतो, एक माळ जरी केली तरीही चालेल, पण मनापासून करा तुम्ही. तर महाराजांचे जे तीन अध्याय आणि अकरा माळी बोललं जातं रोजचं आपलं, ते जरी तुम्ही नाही केलं तर एक माळ तरी करा, पण ही नित्यसेवा तुमच्या हातून घडायलाच हवी, तेव्हाच आपण दुसऱ्या सेवा करू ते फलित जात असतात. संकल्पयुक्त सेवा जरी तुम्ही करत आहेत पण त्याच्यासाठी तुम्हाला महाराजांची सेवा करणं भाग आहेच, तुम्हाला करावीच लागते, तेव्हाच तुमची सेवा ही फलित जात असते. महाराजांचं आपल्या घरात अधिष्ठान असणं खूप महत्त्वाचं आहे. फोटो असू द्या, मूर्ती असू द्यात, काही असू द्यात, पण तुमच्या घरात महाराजांचं अधिष्ठान असणं खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या घरात पित्रांची सेवा घडणं खूप आवश्यक आहे. जेव्हा पण तुम्ही सेवा करत असणार तर पहिल्या दिवशी तुम्हाला स्वामी स्तवन बोलायचं आहे, संकल्प करायचा आहे आणि पहिल्या दिवशी तुम्हाला महाराजांचा मठ असेल किंवा केंद्र असेल, नसेलच तर दत्त महाराजांचं मंदिर असेल तिथे जा, खडीसाखर आणि नारळ ठेवा, त्यांना सांगा की महाराज माझ्याकडनं सेवा करून घ्या, माझं काही जे अडीअडचणी ते महाराजांना सांगायचं आहे की यासाठी मी करणार आहे. तर हे साकडं असतं, म्हणजे आपण सांगायला जाणं असतं, खडीसाखर आणि नारळ घेऊन जाणं, हा संकल्प नसतो, संकल्प दुसरा असतो. संकल्प कसा करायचा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही बघू शकता. तर संकल्प हा आपल्याला देवघरासमोर बसून करायचा आहे, मात्र साकडं आपल्याला मंदिरात म्हणजे सांगायचं आहे. मंदिरात मठात जा आणि नाहीच जमलं तुमचं देवघरासमोर जरी खडीसाखर आणि नारळ घेऊन आपण हातात घेऊन साकडं घेतलं तरीही चालेल. महाराजांना सांगायचं की माझ्या हातून सेवा करून घ्या आणि ते नारळ तुम्ही नंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जरी तुम्हाला जमलं त्या दिवशी तुम्ही खडीसाखर आणि नारळ मंदिरात ठेवून यायचं आहे. नंतर तुम्हाला पहिल्या दिवशी सांगेल की तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प केल्यानंतर तुमचं नाव, गोत्र, गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र घ्या, तुमचं सगळं काही तुमचं नाव पूर्ण घ्यायचं आहे, काश्यप गोत्र घ्यायचं आहे आणि नंतर तुमचं कुळ जे असेल ते बोलायचं आहे. महाराजांना तुमची अडचण बोलायची आहे, तुम्ही किती दिवस सेवा करणार आहेत, कुठली सेवा करणार आहेत ते देखील बोलायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला सांगेल की आपल्याला चाळीस दिवस संकल्पयुक्त अशी सेवा करायची आहे. संकल्पयुक्त सेवा करत असताना तुम्हाला काय करायचं आहे तर मांसाहार कडकडीत वर्ज्य असेल चाळीस दिवसासाठी, परान्न हे वर्ज्य असेल. तुम्ही जर नियम अटी जेवढे मी सांगत आहे तेवढे पालन केले तर नक्कीच तुमचं काम होईल.
म्हणून मी
कडकडीत विनंती करून तुम्हाला सांगेल तर तुम्ही व्यवस्थित नियम जे असतात ते पालन करा, परान्न पुरेपूर वर्ज्य करा. आपल्या घरात आपली आई किंवा बहीण जर आपल्याला स्वयंपाक करून जेवायला देत असेल तर हां ठीक आहे, आपण ते खाऊ शकतो. पण दुसऱ्याच्या घरी आपण बोलू की आज मला गावाला जायचं आणि इथे जायचं आणि तिथे जायचं तर असं चालत नाही. कंटिन्यू तुम्ही एका ठिकाणी राहणार आहे त्यावेळेसच सेवा करा. तुम्हाला गावी जायचं असेल तर सेवा करू नका, नंतर आल्यानंतर तुम्ही कंटिन्यू चाळीस दिवस सेवा करा. ठीक आहे, तर या प्रकारे तुम्ही करू शकतात. मांसाहार कडकडीत वर्ज्य राहील, जो सेवा करेल त्याच्यासाठी हा नियम असेल. ब्रह्मचर्याचं पालन नाही पाळलं तरीही चालेल, काही त्याचा इश्यू नाही आहे. पण आता तुम्हाला सांगेल सेवा काय करायची. आपल्या देवघरासमोर बसून संकल्प घेतल्या पहिल्या दिवशी आपल्याला स्वामी स्तवन हे वाचायचं आहे. कुठलीही संकल्पयुक्त सेवा जेव्हा आपण करत असतो तेव्हा स्वामी स्तवन वाचायला विसरू नका. स्वामी स्तवन हे पहिल्याच दिवशी वाचन करायचं आहे, नंतर रोजच्या रोज वाचायचं नाही आपल्याला. स्वामी स्तवन वाचा. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल कुलदेवीचं, आता SwamiSamarth महाराजांची एक माळ तर आपल्याला घ्यायचीच आहे, पण कुलदेवीची एक माळ आपल्याला घ्यायची आहे नवार्णव मंत्राची, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ठीक आहे, कुलदेवीचं नामस्मरण आपण करायचंच आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला सांगेल shree suktam, shree suktam हे सोळा वेळा आपल्याला वाचन करायचं आहे. shree suktam वाचन करत असताना तुमच्या देवघरामध्ये तेलाचा दिवा आपण प्रज्वलित करू, अगरबत्ती आपण लावणार आहे, धूपदीप लावणार आहेत. पण तुम्हाला सांगू का, तुपाचा दिवा लावला तर अतिउत्तम, कारण देवीला आपण जेव्हा आपण देवीची सेवा करत असतो तेव्हा तुपाचा दिवा लावलं तर आपली सेवा लवकर देवीपर्यंत पोहोचत असते, चांगलं मानलं जातं. म्हणून तुम्हाला सांगेल तुपाचा जर तुमची परिस्थिती असेल तर नक्कीच तुम्ही जेव्हा सेवा करायला बसणार आहेत त्या कालावधीमध्ये तुपाचा दिवा हा प्रज्वलित ठेवा.
सोळा वेळा तुम्हाला shree suktam बोलायचं आहे. सोळाव्या वेळेस फलश्रुती बोलायची, पंधरा वेळेस तुम्ही बोला, नंतर सोळाव्या वेळेस फलश्रुती बोला. फलश्रुती बोलत असताना हात जोडून बसायचं आणि फलश्रुती सकट आपले सोळा आवर्तन होती श्रीसुक्ताचे. ठीक आहे, हे संस्कृतमध्ये आहे आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये, ते तुम्ही आपल्या सगळ्यांनाच माहिती, आपण रोज वाचन करतो म्हणून. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल की गायत्री मंत्राच्या अकरा माळी जप करायचा आहे, हे लक्षात घ्या. गायत्री मंत्र जो बोलत आहे, ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्, गायत्री मंत्राच्या अकरा माळी जप हा करायचाच आहे. तर एवढी सेवा तुम्हाला एका बैठकीत करायची आहे. तुम्ही म्हणाल तर मी स्तवन आधी बोलतो आणि shree suktam सकाळी बोलतो आणि संध्याकाळी गायत्री मंत्र बोलतो, असं करायचं नाहीये. एका ठिकाणी एका बैठकीत आपल्याला बसून ही सेवा करायची आहे. ते केल्यानंतर बस गायत्री मंत्र अकरा माळी जप, सोळा वेळा shree suktam तुम्हाला बोलायचं आहे, सोळा वेळा फलश्रुती सकट बोलायचं आहे. ही सेवा करत असताना महाराजांवर विश्वास असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही श्रद्धेने मनापासून भाव ठेवून तुम्ही नक्कीच ही सेवा करा, तुमचे काम हे मार्गी लागतीलच. आणि तुम्हाला एक सांगेल की आपण ही सेवा हीच नाही तर कुठलीही सेवा करत असताना तुम्हाला सांगेल नित्य सेवा ही करायचीच आहे. तुम्ही जर बोलाल की मी नित्य सेवा करणार नाही आणि ही सेवा करेल तर असं चालत नाही. तुम्हाला महाराजांची जी नित्यसेवा आहे ती करावीच लागेल. नित्यसेवा जो कोणी करत असतो अकरा माळी आणि तीन अध्याय, तर ही सेवा केल्यानंतर आपल्या आयुष्याचे नाईन्टी नाईन पर्सेंट प्रॉब्लेम जे असतात ते सॉल्व्ह होत असतात. पण नाहीच होत त्याच्यासाठी आपण संकल्पयुक्त सेवा करत असतो. जे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतच नाही कुठलीही सेवा करून, तर त्याच्यासाठी तुम्हाला सांगेल तर मग असे संकल्पयुक्त सेवा आपण करत असतो. म्हणून तुम्हाला सांगेल तीन अध्याय आणि आपल्या महाराजांचा मंत्र जप हा आपल्याला करायचाच आहे, तरच तुम्ही ही सेवा करा, नाहीतर करू नका. तुम-, तुम्ही जर बोला की मी नित्यसेवा करणार नाही तर करू नका, त्याचा काही एक फायदा होणार नाही. नंतर तुम्हाला सांगेल पित्रांचा, पित्रांसाठी निदान एक वेळा तरी पितृदेवता आहे नमः सकाळी उठल्यानंतर आपण नमस्कार करा, एवढं सांगेल. कारण कुलदेवीची सेवा आपण करणारच आहोत, पण पितृस्तोत्र जर वाचलं तर अतिउत्तम होईल अजून, एवढं सांगेल. आणि नक्कीच म्हणजे तेवढी सेवा तुम्ही करू शकतात. तर अशा छोटीशी सेवा आहे, नक्कीच करा. पण मी परत तुम्हाला सांगेल तर महाराजांच्या सेवा तुम्हाला नित्यसेवा कराल तरच ही सेवा करा. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल नवीन माहितीसोबत नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री swamisamarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच कमेंट्समध्ये श्री swamisamarth लिहायला विसरू नका.